नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, पोखरा अंतर्गत पेरू लागवडीसाठी शंभर टक्के अनुदान या योजनेबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बांधवांनो, या योजनेमध्ये आपल्याला नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोखरा टप्पा दोनमध्ये असलेल्या पेरू लागवड योजनेसाठी शंभर टक्के अनुदान दिले जाणार आहे. आपण या योजनेमध्ये दहा आरपासून ते कमाल पाच हेक्टरपर्यंत अर्ज करू शकतात. बांधवांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी आपण पोखरा प्रकल्पातील गावामधील शेतकरी असणे गरजेचे आहे. तसेच तुमच्याकडे किमान दहा आर जमीन व कमाल पाच हेक्टर जमीन असणे गरजेचे आहे व आपल्या शेतामध्ये पाण्याची सोय असणेही गरजेचे आहे. बांधवांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी आपल्याकडे आधार कार्ड तसेच गट नंबर हे दोन कागदपत्र आपल्याला अर्ज करण्यासाठी लागणार आहेत. आपल्याला ह्याची पेरूची लागवड सहा बाय सहा मीटरवर करायची आहे आणि यासाठी आपल्याला प्रति हेक्टरी एकोणऐंशी हजार चारशे बासष्ट रुपये अनुदान मिळणार आहे. बांधवांनो, तुम्हाला जर या योजनेचा अर्ज करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा, पत्ता साई मंदिर, गाडी पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड.